नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आपण आलोय नारायणगावमध्ये बाजार समितीमध्ये आणि बाजार समितीमध्ये आले असतानाच आपल्याला प्रियंकाताई यांचं वाहन दिसलं आणि आपल्याला प्रियंकाताई सुद्धा इथंच या ठिकाणी भेटलेले आहेत आणि अतिशय चांगलं काम करतायत. ताई नमस्कार.
नमस्ते.
आता आपली ताई प्रियंकाताई नारायणगाव वारुळवाडी गट, जिल्हा परिषद गट, नागरिकांचा मागास काय जनतेच्या हक्कासाठी काय जनसेवेचा नवा अध्याय,
नवा अध्याय, नागरिकांचा मागास प्रवर्ग, OBC महिला राखीव,
नवा अध्याय रचायचा आहे.
हां, नवीन अध्याय म्हणजे आता नवीन पर्व, सावित्री पर्व मी माझं टॅगलाईन ठेवलेलं आहे साहेब निवडणुकीच्या अनुषंगाने. कारण मला असं वाटतंय की OBC महिला हे इथे रिझर्वेशन जिल्हा परिषद गट नारायणगाव वारुळवाडी या अनुषंगाने घोषित झालेलं आहे. आणि मी सर्वप्रथम आपणाला माहितीच आहे, परंतु सांगू इच्छिते की मी धनगरवाडी या गावामध्ये ग्रामपंचायतची विद्यमान ग्रामपंचायतची सदस्य आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये संचालक म्हणून शेतकरी बांधवांसाठी सातत्याने काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करते. मी आमच्या धनगरवाडीमध्ये ग्रामपंचायत सदस्य या नात्याने अनेक महिलांचे, लहान मुलांचे, ज्येष्ठांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरं तर आपला हा जो नारायणगाव वारुळवाडी हा जो जिल्हा परिषदचा गट आहे, या अनुषंगाने मी जे उमेदचं अभियान आहे, नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशन, या अनुषंगाने आपल्या राज्यामध्ये Maharashtra state rural livelihood mission या अनुषंगाने ह्या 9 गावं, पूर्वी साहेब आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये 9 गावं होती, आता 6 गावं आहेत. नारायणगाव, वारुळवाडी, धनगरवाडी, गुंजाळवाडी, मांजरवाडी, हिवरे. पूर्वी आम्हाला आर्वी, खोडद आणि येडगाव ही देखील गावं कनेक्टेड होते. तर या 9 गावांमध्ये मी महिलांची बचत गटांची जी मोहीम आहे तर ते बचत गट आम्ही स्वतः केलेले आहेत. मग महिलांचे सुरुवातीच्या काळामध्ये जॉईंट अकाउंट असायचे, महिलांचे पॅन कार्ड देखील नव्हते, तर पॅन कार्ड असतील, महिलांचे बचत गटांचं अकाउंट असेल, इथपासून बेसिक काम मी करत आलेले आहे. तर त्या अनुषंगाने अनेक महिलांशी माझा थेट संपर्क आहे आणि महिला त्यामुळे थेट संपर्क असल्यामुळे मला महिला कधीही कॉल करतात. मग त्यांच्या कुठल्या प्रशासकीय अडचणी असतील, डिलेव्हरीला देखील अनेक वेळा साधं मेडिकलचे काही अनेक प्रॉब्लेम्स त्यांना येतात, मग डिलेव्हरीसाठी देखील मी रात्री अपरात्री अनेक वेळा महिलांच्या स्वतः जाते. मग त्यामुळे थेट संपर्क असल्यामुळे अनेक महिलांचं असं मला सांगणं आलं की ताई म्हणजे तुमच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही तुम्हाला डायरेक्ट एखादी गोष्ट सांगू शकतो आणि तुम्ही या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. तर माझ्यावर ज्यांचा विश्वास आहे अशा अनेक महिला माझ्याशी जोडले गेलेल्या आहेत. जवळपास 2.5 ते 3 कोटी रुपयांचा थेट निधी हा आपण महिलांना बचत गटांच्या माध्यमातून दिलेला आहे. शेतकरी बांधवांसाठी तर मी शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून 2012पासून इथे नारायणगावमध्ये विशेषतः काम करते. आमचं ऑफिस आहे, या माध्यमातून अनेक जे नवनवीन राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे जे प्रोजेक्ट राबवले गेले त्यातून माझा थेट शेतकरी बांधवांशी संपर्क आलेला आहे आणि त्यामुळे मी या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलेलं आहे.
तुमची जरा थोडीशी बॅकग्राऊंड जर पाहिली तर राजकीय बॅकग्राऊंड काही दिसत नाही. आता आता तुम्ही आलात, आणि तुम्ही तर मला तर या बाजार समितीला स्वतःच वैयक्तिक प्रचार चालू होता, कुणाला वाटलं पण नव्हतं, पण तुम्ही बाजी मारली. त्यावेळी काय कसा प्रचाराचा अजेंडा राबवला होता?
साहेब कसं आहे, वैयक्तिक प्रचार जो आम्ही केला पण त्याच्या अनुषंगाने काम करण्याची आवड दोघांनाही आहे. माझे पती सरपंच महेशजी शेळके हे आता तिसऱ्यांदा ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आणि आता ते विद्यमान सरपंच म्हणून धुरा सांभाळत आहेत आणि तिसऱ्यांदा निवडून येताना त्यांच्याबरोबर आमच्या गावाने, गावातील सर्वसामान्य लोकांनी खरं तर माझ्यावर मोठा विश्वास दाखवून मला म्हणजे एका घरामध्ये दोन उमेदवार सदस्य म्हणून निवडून दिलेले आहेत. आणि मी जसे निवडणुकीला सामोरे गेले तर त्या दिवसापासून मी प्रामाणिकपणे ह्या प्रशासकीय सगळ्या कामांमध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे. बचत गटांची मोहीम असेल किंवा अनेक वेगवेगळे जे अनेक प्रशासकीय अडचणी असतात, अगदी महिलांना डॉक्युमेंट्स देखील पुरेसे नसतात.
हे सगळं तुम्ही सांगितलं, महिला खाजगी गोष्टी असतील, सार्वजनिक सगळं तुम्हाला सांगतात, पण ही जादू कशी झाली का बाजार समितीवर निवडून यायची?
साहेब जादू अशी एकाएकी होत नसते. सातत्याने मी तुम्हाला सांगितलं, मी 2012 पासून शेतकऱ्यांमध्ये थेट काम करते आणि माझे पती हे देखील म्हणजे वडील लवकर गेल्यामुळे 2007 पासून त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आली आणि मग शिक्षण घेता घेता नोकरी करण्याची वेळ आली आणि मग हे करत असताना जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा स्वतःवर जी परिस्थिती होती त्या परिस्थितीचा त्यांनी किंवा ती परिस्थितीला सामोरे जात असताना जो संघर्ष त्यांच्या वाटेला आला त्यामुळे अनेक किंवा समाज बांधवांसाठी काम करण्याची प्रेरणा त्यांनी त्याच्यातून घेतली की आपल्यावर जी वेळ आली आहे ती जेव्हा दुसऱ्यावर येते तर निश्चित एखाद्या वेळेला माणूस खचू शकतो, मग न खचता आपण त्यातून गेलेलो आहे तर या उद्देशाने आपण त्याला पाठबळ दिलं पाहिजे म्हणून ते काम करतात. आणि मग त्यांच्या बरोबरीने मला वाटतं की मी पण आल्यानंतर जसं आपण म्हणतो दोनाचे चार हात झाले पाहिजे, तर नुसतं संसारामध्ये दोनाचे चार हात न होता मला असं वाटलं की त्यांचा हा जो समाजकारणाचा जो विडा आहे त्याच्यामध्ये पण दोनाचे चार हात झाले पाहिजे आणि म्हणून मी देखील स्वतःला वाहून घेऊन काम करतोय. आणि मला असं वाटतं आमचा जो मित्रपरिवार आहे तो तालुक्यामध्ये म्हणजे सर्वत्र आहे की इवन म्हणजे कुठलंही मला वाटतं कार्यक्षेत्र ठेवून मी कधीही काम केलं नाही. मला ज्यांच्याशी आमची जेव्हा जेव्हापासून ओळख होते एखाद्या व्यक्तीबरोबर नाळ जोडली गेली का त्याचं सुख आणि त्याचं दुःख हे आम्हाला दोघांनाही आपलंसं वाटतं आणि त्या अनुषंगाने जी आमची प्रत्येकाबरोबर बांधिलकी होती किंवा लोकं पण ऑब्झर्व करत असतात की प्रामाणिकपणे काम करणारं जे नेतृत्व आहे त्याला साथ देतात. आमच्या सुरुवातीच्या काळामध्ये या नारायणगाव वारुळवाडी किंवा आपल्या तालुक्यातील अनेक आमच्या मित्रपरिवार असेल, अनेक शेतकरी बांधवांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि मला वाटतं त्याचंच प्रेरित म्हणून बाजार समितीची निवडणूक मला जिंकता आली किंवा सोपी गेली.
सोपी गेली. तुम सपोर्ट आहे तुमचा भरपूर.
हो आहे.
हं?
आता ती एक महिला म्हणून सातत्याने लोकांमध्ये येते, तिला पण त्या गोष्टीची पहिल्यापासून आवडच आहे. आणि चूल आणि मूल इतक्याचपर्यंत महिलांना सीमित न ठेवता आपली पण तितकीच जबाबदारी आहे. आपण जर म्हणतो की पुरुष स्त्री पुरुष समानता, आपण स्त्रियांना देखील तितकंच समाजकारणामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये महिलांना काम करण्याची आवड आहे तिथं आपण महिलांना वाव दिला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे पुरुष म्हणून मला वाटतं तिला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये ती काम करते.
पण आता तुम्ही सरपंच त्या ZPच्या म्हणजे हे होतील, सदस्य होतील असं मग कसं, मग काय थोडंसं
इच्छुक उमेदवार आहेत. हां, नाही, सदस्य करायचं की नाही करायचं की हे सर्वस्वी जे आहे हे सगळं जनतेच्यावरती डिपेंड आहे. ह्या लोकशाहीमध्ये जर बळकट करायची आपल्याला जर असेल तर जनता ही जनार्दन आहे. शेवटी जनता ठरवणार आहे की कोण काम करते, त्याचं व्हॅल्युएशन काय करायचं आहे, त्याचं इव्हॅल्युएशन काय करायचं आहे. आम्ही काम करतोय. शेवटी बघा, 10वीचे पेपर असो किंवा 12वीचे पेपर असो, विद्यार्थी हा त्या विद्यार्थी दशेमध्ये अभ्यास करत असतो, प्रश्नांची उकल करत असतो, सोडत असतो आणि मग त्याला पेपर द्यायचा असतो. शेवटी मग आम्ही काम करतोय, आता जनतेच्या पुढे आम्ही आमचा पेपर ठेवणार आहे. पास करायचं, फेल करायचं, डिस्टिंक्शनमध्ये पास करायचं आहे, ते जनता ठरवेल.
तर आता हे आता आता उद्यापासून तर फॉर्म भरणार, उद्या फॉर्म भरणार आहे असं कळलं.
हो, 16 तारखेपासून फॉर्म भरायला चालू होतं आहे.
बर,
आम्ही देखील इच्छुक आहोत, त्या अनुषंगाने आम्ही देखील फॉर्म भरणार आहोत.
लगेच फॉर्म पण भरणार सगळ्यात आधी?
हो साहेब, आता तुम्हीच म्हणताय राजकीय.
तालुक्यामध्ये काम जसं रिझर्वेशन जिल्हा परिषद जाहीर झालं ना, जसं नारायणगाव वारुळवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये OBC reservation आलं, सेम डेला आम्ही डिक्लेअर केलं की आम्ही निवडणूक ही लढणार. आणि त्याच्या अनुषंगानं मग परिचयपत्रक असेल, बाकीच्या काही प्रचाराच्या काही गोष्टी असेल, त्या आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, होम टू होम जाण्याचा प्रयत्न केला, घर टू घर, डोर टू डोर जाण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये जिथं जिथं आम्हाला सुखदुःखाचे प्रसंग असतील, कोणाचं सार्वजनिक डेअरी असेल किंवा सार्वजनिक बचत गटाचा काही मेळावा असेल, या मेळाव्यामध्ये आम्ही जाऊन महिलांशी संपर्क केला, मतदारांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्या दिवसापासून आम्ही निवडणूक लढायचं डिक्लेअर केलं. आता उद्या फॉर्म, मला वाटतं उद्यापासून फॉर्म भरायची पण सुरुवात आहे. कळलं तर पाहिजे आपल्या फॉर्ममध्ये काय भरायचं काय नाही. आणि आपण आता महानगरपालिकेला बघतोय अनेक लोकांचे उमेदवारी पण अर्ज बाद झाले, कोणाकोणाचे अर्ज वैध ठरले, कोणाचे अर्ज अवैध ठरले. मग आपल्या बाबतीमध्ये असं नको व्हायला या अनुषंगाने म्हणून आम्ही पहिला फॉर्म आम्ही घेणार आहे उद्या तालुक्यात. मला माहित नाही कोण घेईल का नाही, पण पहिला फॉर्म बाकी आम्ही घेणार आहे.
सकाळीच लवकर जावं लागेल.
हां, मग
हो, जाऊ ना
मला सांगा आता आता <laughs> मला सांगा का राजकीय पक्ष हवा असो, काय वाटतं कोणत्या पक्षाकडून तुम्ही इच्छुक आहेत तिकीट घेण्यासाठी?
लवकर म्हणजे ऑफिस उघडल्यावर जाणार आहे. <laughs>
साहेब. आता आधीचा प्रश्न तुमचा हा होता की तुम्हाला कुठलाही राजकीय वारसा नाही, परंतु मला असं वाटतंय बघा की समाजसेवेचा जो वसा आहे ना तो तुम्हाला स्वतः घ्यावा लागतो, जो कोणी लोकप्रतिनिधी असेल. हे वारसा हक्काने किंवा कोणाच्या वरदहस्त्याने चालवण्यासाठी मुळात ही लोकशाही नाही. लोकशाही म्हणजे मुळात काय हो, लोकांनी लोकांसाठी करायचं ते राज्य, आणि सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून मी काम करायचं ठरवलेलं आहे. आणि मला माझे आदर्श जर कोण आहेत तर ते म्हणजे राजमाता जशा जिजाऊ आहेत तशाच ज्ञानमाता सावित्री. कारण मी त्यांना बघून का प्रेरणा घेते पहिलं मला तुम्हाला सांगावं वाटतं. कारण बघा, तत्कालीन जी समाजव्यवस्था होती ती झुगारून देऊन त्यांनी काम केलेलं आहे. बरं, त्यांनी महिलांच्या म्हणजे प्रत्येक समाजातली महिला सुशिक्षित व्हावी, कोणत्याही विशिष्ट समाज नाही तर सर्व समाजातील महिला शिक्षित व्हावी म्हणून त्यांनी काम केलं. अनेक म्हणजे ज्या गरोदर माता होत्या त्यांना समजा डिलेव्हरीनंतर अनेक मुलांना मुलगी जर झाली विशेषतः तर तिला सोडून दिलं जायचं पूर्वीच्या काळात, तर त्यांच्या बालगृह स्थापनेसाठी सावित्रीबाईंनी पुढाकार घेतला. तत्कालीन जी समाजव्यवस्था होती, ज्या काही अनिष्ट चालीरीती किंवा ज्या काही गोष्टी होत्या त्याला विरोध करून समाजामध्ये समाजाला अभिप्रेत काम करण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून मला वाटतं की एक मी त्या सावित्रीची लेक आहे, एक स्त्री असून एक महिला शिक्षण जो पाया आहे, सावित्री म्हटल्यानंतर महिला शिक्षण, मी एक उच्च शिक्षित उमेदवार आहे. मला असं वाटतं की पुढचा जो समाज आहे किंवा तो युवा शक्ती फार मोठी आहे आणि युवा शक्ती एका वेगळ्या दिशेने, एका योग्य दिशेने जाणं गरजेचं आहे. आणि जर योग्य दिशेने वाटचाल जर युवा शक्तीची किंवा आपल्या देशाची, भारत देशाची जर हवी असेल तर सक्षम लोकप्रतिनिधी गरजेचे आहेत. अनेक वेळा बघा आपण प्रशासनावर बोलतो, परंतु मला असं वाटतं प्रशासनाला बोलत असताना प्रशासन चालवण्याची जबाबदारी देखील वरती लोकप्रतिनिधींचीच असते. मग लोकप्रतिनिधींची जी धुरा आहे किंवा जी जबाबदारी आहे ती फार मोठी, कारण सर्वसामान्य आणि प्रशासन यांचा मधला दुवा म्हणजे लोकप्रतिनिधी असतात. मग वेगवेगळ्या योजना असतात किंवा वेगवेगळ्या अनेक गोष्टी त्या पोचवण्याचं, थेट पोचवण्याचं जे काम असतं सर्वसामान्यांपर्यंत ते लोकप्रतिनिधींचं असतं. आणि लोकप्रतिनिधी जर पुरेसा सज्ञान असेल तर ह्या गोष्टी देखील तितक्याच ताकदीने सर्वसामान्यांपर्यंत जातात आणि जो आपल्याला एक सक्षम भारत देश करायचा आहे तर मला वाटतं त्याच्यासाठी याची नक्कीच मदत होते.
तुम्ही एका छोट्याशा गावामधून आले, धनगरवाडी म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात छोटं गाव असं मला वाटतं. आणि आता तुमच्या विरोधामध्ये म्हणजे स्पर्धक मोठमोठे गावचे आहेत, नारायणगाव सारख्या, आणि त्यांना चांगला राजकीय वारसा देखील आहे. याच्यामध्ये तुमचा निभाव लागेल असं वाटतं?
साहेब, पहिली गोष्ट तर लोकशाहीने आपल्याला हेच शिकवलंय की कोणी मोठं नाही आणि कोणी छोटं नाही. प्रत्येकाला बघा, मोठं गाव जरी असेल तरी मतदार एकच मत देणार आहे आणि छोटं गाव जरी असेल तरी मतदार एकच मत देणार आहे. आणि त्यामुळे उमेदवार किती सक्षम आहे हे मतदार ठरवणार आहेत. त्यामुळे मतदार ह्याच्यामध्ये महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. आणि मतदार निश्चित एक चांगला लोकप्रतिनिधी, शेवटी तो गटातला एक मतदार असणार आहे. लोकप्रतिनिधी हा त्या गटातला म्हणजे 6 गावं असतील, 9 गावं, ज्या जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातला तो एक मतदार असणार आहे आणि तो ती लोकप्रतिनिधीची जी धुरा आहे ती सांभाळणार आहे. त्यामुळे निश्चित तो गटातील असावा. आणि त्यापुढे मी जाऊन सांगते, जसं एखादं कुटुंब एखादी महिला चालवत असते, त्या महिलेला माहिती असतं की माझ्या कुटुंबामध्ये काय आवश्यकता आहे आणि कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे. तर जसं एक सक्षम कुटुंब चालवत असताना एक सक्षम महिला गरजेची असते. बघा, जितकी महिला सक्षम तितकं कुटुंब सक्षम. मला वाटतं आमच्या वारुळवाडी मतदारसंघामध्ये आज 40-42 हजाराचे मतदार आहेत. मग आज जर एवढं आमचं मतदान इतकं आहे तर तितक्या कुटुंब म्हणजे कमीत कमी 4 व्यक्ती आपण एका कुटुंबामध्ये जर अधोरेखित केल्या तर 10 ते 12 हजार कुटुंब आज इथे असणार आहेत.
10,000 कुटुंब आहे.
मग त्यांना जे सांभाळायचे ते लोकप्रतिनिधित्व खंबीर असणं गरजेचं आहे, ना की कुठल्या विशिष्ट गावातलं.
आता तुम्ही म्हणता छोट्या गावातून तुम्ही आलात, आता आपल्याच तालुक्यात जर उदाहरण घेतलं तर जवळपास इथं 4 ते 5 वेळा जे विधानसभेचे जे आमदार होते ते स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके हे सुद्धा एका हिवऱ्याच्या छोट्याशा गावामधून आले होते. दुसरं जर आपण एक उदाहरण जर घेतलं, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे लांडेवाडीसारख्या 1000-1200 लोकसंख्येमधून आले होते. आणि जे आपल्या देश राज्याला ज्यांनी राजकारणाची दिशा ज्यांनी दाखवण्याचं काम केलं, समाजकारणाची दिशा दाखवण्याचं काम केलं, ते स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री म्हणून यांनी काम पाहिलं. ते कुठले होते? एक सरपंच ते या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्र्याचं कारकीर्द ज्यांनी केली ते सुद्धा एका छोट्याशा गावामधून झाले ना. याला क्रायटेरिया मला असं वाटत नाही की बा हा त्याला क्रायटेरिया लागू शकतो की बाबा आम्ही छोट्याशा गावामधून आम्ही काम करू शकत नाही.
नाही, राजकीय वारसा देखील महत्वाचा आहे. दिग्गज लोक तुमच्या विरोधात स्पर्धक आहेत.
मला असं वाटतं साहेब, याच्यामध्ये राजकीय वारसा जरी त्याला लागत असला, शेवटी समाजकारणामध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये कोण आहे, लोकांच्या हाकेला ओव देणारं कोण आहे, वैद्यकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, बाकी काही ज्या लोकांच्या दैनंदिन गरजा आहेत, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशनच्या काही अडचणी आहेत, तिथं आपल्या हाकेला कोण ओव देऊन येते, कोण धावत पळत येते, हे लोक याचं ऑब्झर्वेशन करत असतात, मायक्रो ऑब्झर्वेशन करतात. म्हणजे जी सर्वसामान्य जनता आहे, मायबाप जनता आहे, ही त्याचं ऑब्झर्वेशन करत असते. आणि मला असं वाटतं या नारायणगाव वारुळवाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये लोक जो माणूस काम करतोय त्याला 100% उजवी देतील असं मला याच्या निमित्ताने खात्री आहे.
तुमच्या पत्नी निवडतील असं का वाटतं?
नाही बघा, मी काय म्हणाल तुम्हाला की लोक ऑब्झर्वेशन करतात, लोकांचं खूप मायक्रो ऑब्झर्वेशन असतं. तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला की मार्केट कमिटीला तुम्ही जादू कशी केली. साहेब, ही जादू एका रात्री होत नसते, कुठलीही गोष्ट एका रात्रीमध्ये होत नसते, त्यासाठी अथक प्रयत्न करायचे असतात. बघा, समजा एका छोटंसं उदाहरण आपण एखादं घेऊ, एखादा माणूस, एखादा उद्योगपती, एखादा 12वीला एखादा विद्यार्थी बोर्डामध्ये पहिला आला किंवा राज्यात पहिला आला किंवा एखादी MPSC UPSCच्या परीक्षेमध्ये एखादा विद्यार्थी चमकून जातो किंवा घवघवीत त्याला यश मिळतं. मला सांगा साहेब, त्याची किती वर्षाची परिश्रम असते? 10वीचा विद्यार्थी असेल त्याचा जवळपास 10 वर्ष त्याला सातत्याने कष्ट करावे लागतात. 12वीला विद्यार्थी पहिला आला, 12 वर्ष त्याला सातत्याने प्रयत्न करायचे असतात, करावे लागतात. किंवा एखादा UPSC मध्ये प्रथम आला, त्याने अनेक रात्रींचे दिवस केलेले असतात, म्हणून तो त्याला चांगला दिवस त्या निमित्ताने पाहायला मिळतो. तसं <clears throat> गेले सातत्याने एक 10-15 वर्षापासून आम्ही समाजकारणात, राजकारणामध्ये काम करतोय, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करतोय, ज्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती असेल, या सर्व क्षेत्रामध्ये सर्वसमावेशक आम्ही या निमित्ताने काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही कुठलाही जात धर्म बघत नाही, हा आपल्या पंथातला आहे का, हा आपल्या जवळचा आहे का, दूरचा आहे का, लांबचा आहे, हे आम्ही कधीच बघत नाही. कुठल्या पार्टीचा हे पण बघत नाही. जिथं ज्याला गरज लागते त्या त्या पद्धतीने शक्य होईल तेवढं आम्ही करायचं काम प्रयत्नानिमित्ताने करत असतो. त्याचंच फलित म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती या जुन्नरच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी या मतदारांनी, मायबाप जनतेने भरभरून मतदान हे प्रियांकाला दिलं. आणि आम्हाला असं वाटलं होतं की आपण एवढ्या वर्षाला काम करतोय, एक आपण आपली लिटमस टेस्ट घेऊयात ना. जशी आपण सायन्समध्ये बघा लिटमस टेस्ट असते, लिटमस टेस्ट घेऊन बघतात. मग मग आपण किंवा जेवण चांगलं बनवलं किंवा चहा बनवला, आपण थोडीशी टेस्ट घेऊन बघतो, साखर कमी झाली का, चहा पावडर कमी झाली का, परीक्षा घेत असतो. त्या पद्धतीमध्ये आम्ही आमची परीक्षा घेतली. जर समजा त्या परीक्षेमध्ये जर फेल झालो असतो तर आम्ही आणखीन चांगलं काम केलं असतं. बघा, निवडणूक म्हटलं की परीक्षा म्हटलं की जय पराजय, पास नापास ह्या गोष्टी येत असतात, बरोबर. तसं ही पण आता आमची एक लिटमस टेस्टच ना. आम्ही जे काही समाजामध्ये काम केलंय, आत्तापर्यंत जे काम करत आलेलो आहे, ही एक आमची एक लिटमस टेस्ट आहे आमची स्वतःची. आम्ही स्वतःची आमची पात्रता तपासायचं काम करतोय. आम्ही कोणाच्या विरोधामध्ये नाही, आम्ही कोणत्या पार्टीच्या विरोधामध्ये नाही, आम्ही कोणत्या व्यक्तीच्या विरोधामध्ये नाही. आमची स्पर्धा ही प्रियांका शेळकेची आहे, माझी स्पर्धा ही महेश शेळकेची आहे. स्वतःचीच आमच्या स्पर्धा स्वतःचीच आहे. यातून आपलं काय डेव्हलप करता येईल, आणखीन समाजासाठी काय करता येईल, आपण समाजासाठी आणखीन कसं उपयुक्त होऊ शकतो, या अनुषंगाने आम्ही खरं तर जिल्हा परिषद निवडणूक लढायचं आम्ही या निमित्ताने ठरवलं. जर जिंकून आलो तरी पण आपल्या लोकांसाठी काम करायचे, जरी लोकांना आपल्या घरी पाठवलं तरी उद्यापासून आपण लोकांच्या सुखदुःखामध्ये आहेच आहे ना. असं नाही की बाबा आण्यापासून तर नाण्यापर्यंत कुठल्याही कुठे गावामध्ये कोणत्या गावामध्ये जा तिथं महेश शेळकेला आणि प्रियांका शेळकेला ओळखत नाही असं आहे का? असं कुठलं गाव, वाडी, वस्ती, वार्ड नाही का तिथं महेश शेळकेला कोण ओळखत नाही, का प्रियांका शेळकेला कोण ओळखत नाही का? इथे कामाचीच पोच पावती ना. का आम्ही काय असे सेलिब्रिटी प्रेस लाईफमध्ये जगणारे माणसं आहेत का? तर नाही. आम्हाला पण आमचं कुटुंब आहे, आम्हाला आमचं प्रपंच आहे, तोच त्याचं सुद्धा आम्ही विचार न करता समाज हे आमचं कुटुंब आहे, समाज ही आमची फॅमिली आहे, या अनुषंगाने आम्ही काम करायचा प्रयत्न करतो. आणि साहेब याला वारसा लागत नाही, कुठला राजकीय वारसा लागत नाही, याला लागती इच्छा शक्ती लागते, दृढ इच्छा शक्ती लागते. आणि ती माझ्यामध्ये का आली? कारण माझ्यावरती येण्याचं कारण असं आहे का माझे वडील विघ्नहर साखर कारखान्यात कारखाना कर्मचारी होते. ते लवकरच आमची म्हणजे आम्ही बाल्यावस्थेत आम्हाला सोडून त्या निमित्ताने गेले. मग तो जो काही संघर्ष आहे, शाळेमध्ये फी भरायची, शाळेमध्ये जात असताना STचे पास काढायला आमच्याकडे 40-40 रुपये नसायचे. म्हणजे संघर्ष, पेन्सिल घ्यायला पैसे नसायचे, वही घ्यायला पैसे नसायचे, शाळेची फी भरायला पैसे नसायचे. मग या परिस्थितीमध्ये आपल्याला जर एवढे कष्ट यातना जर होत असतील तर आपली पण जबाबदारी तितकीच आहे ना की आपण कमीत कमी समाजाच्या उपयुक्त झाल्यानंतर समाजाला आपण कुठेतरी उपयोगी पडलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही काम करतोय. का
पण तसं हे जे बोलताय तसं होतं का? समाजाला उपयोगी पडता का तुम्ही?
नक्कीच साहेब.
म्हणजे काय करता, म्हणजे कोणाला मदत करता?
अनेक मुलांचं समजा ॲडमिशनचा प्रश्न असेल तर फीचं भरणा असतो कधी कधी, तर ते फी भरण्याचं काम असेल. अनेक वेळा बघा आता मागच्याच आठवड्यामध्ये 2 मुलांचं ॲक्सिडेंट झालं, अक्षरशः त्यांचं म्हणजे खाली पाय पूर्ण पाय हे म्हणजे डॅमेज झाले आणि काढूनच टाकले.
डॅमेज झाला.
त्यांना पण म्हणजे अगदी ॲम्ब्युलन्सपासून त्यांना हॉस्पिटलमध्ये
नाही, हे वैद्यकीय माझं काय म्हणणं आहे, अडचणी खूप आहेत, शैक्षणिक क्षेत्रात अडचणी आहेत, मग तिथं फीचा विषय असेल, ॲडमिशन मिळत नसेल, बाकी त्यांच्याकडे शैक्षणिक साहित्य नसेल, अशा अनेक उदाहरणं आहेत साहेब, अनेक उदाहरणं.
वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न.
पण आपण त्याचा कधी गवगावा नाही केला. आपण काम करायचं काम केलं आणि सोडून दिलं.
शोबाजी तुम्ही करत नाही असं त्यांना म्हणायचे.
मग त्याचंच प्रत्येक म्हणून तर मला 3 वेळा लोकांनी निवडून दिलं.
मग आता ताईंशी बोलतो मी थोडं, देतात बोलून देतात का?
हो, देतात.
हा, मग कसं आहे, मग आता बघा, आता हे सगळं
काय आहे, दोघांनाही बोलायची आवड आहे ना, दोघांनाही संधी देतो एकमेकांना.
हा
<laughs>
हो, तुमच्यात वाद पण होत असतील ना? माझा मुद्दा
नाही नाही, आमच्याकडे काय होतं माहिती आहे का साहेब, आम्ही वैचारिक कधी कधी चर्चा जेव्हा करतो तर आमच्यामध्ये वाद होतात, परंतु ज्याचं बेटर आहे ना त्याचं स्वीकारण्याची क्षमता आमच्या दोघांमध्ये उच्च शिक्षित असल्यामुळे आहे. की असं नाही मी आणि मी नाही, आम्ही दोघंही एखाद्या विषयावर बोलतो, जे बेटर असेल आपल्या सर्वांच्या दृष्टीने ते पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न.
माझंच खरं असं काही नाही. ती जर चुकली तर तिने मी जर समजा मी म्हटलं मी बरोबर आहे, तर मी विथ एव्हिडन्स तिला सांगतो, हा माझ्याकडे एव्हिडन्स, हा माझ्याकडे पुरावा आहे, तुझ्याकडे काय पुरावा आहे, तू बरोबर बोलतेस. मग एकमेकांनी ते समोर आमचा विषय मिटून जातो.
<laughs>
चांगली वैचारिक म्हणजे तुमच्याकडे परिपक्वता आहे. मला सांगा का आता ह्या ZPच्या किंवा बाकीच्या इलेक्शन आपण पाहतो, तर लेडीज दिलंय म्हणून आपल्या जे घर संसारात असते त्या पत्नीला बाहेर आणलं जातं किंवा नगरसेवक पदासाठी आणलं जातं आणि मग त्यांना उभं केलं जातं. काय म्हणजे ह्या प्रक्रियेबाबत तुम्ही आता सावित्रीची लेक तुम्ही स्वतःला समजताय, याकडे कसं पाहता?
मी का सावित्रीचं पर्व हे केलंय बघा, काम तर मी आधीपासून करते. सावित्री पर्व म्हणजे काय, आणि मी मरेपर्यंत सावित्री पर्व या टॅगलाईनखाली काम करणार आहे. याचं कारण पण असं आहे की महात्मा ज्योतिराव फुले हे स्वतः उच्च शिक्षित होते, त्यांना सावित्री आईला शिकवायची गरज नव्हती किंवा त्यांच्या कुटुंबापुरतं त्यांनी पुढच्या पिढीला शिकवलं असतं, त्यांची पिढी चांगल्या पद्धतीने शिकली असती आणि पुढे चांगली गेली असती. परंतु त्या काळात समाजव्यवस्थेला झुगारून स्वतःच्या महिलेला पहिलं तर स्वातंत्र्य दिलं, स्वातंत्र्य शिक्षणाचं, म्हणजे तिला स्वतःच्या पायावर उभं केलं. म्हणजे मी त्यांना मानते का, कारण पर्याय म्हणून नाही तर प्रेरणा म्हणून जी सावित्री बाहेर आली आणि ती आज प्रियांका हजारो येतील पण सावित्री एकच झाली आणि ती जोपर्यंत ही सजीव सृष्टी आहे तोपर्यंत ती नावाजली जाणार आहे. का, कारण त्याग आहे, पर्याय नाही साहेब, तर प्रेरणा. मग ज्या वेळेला जी महिला समाजामध्ये झोकून देऊन काम करते, प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करते, मला असं वाटतं की आता बघा साहेब, आमचं कुटुंबाची जबाबदारी आमच्यावर आहे, तसं आम्हाला जसं शक्य होईल तसं आपण प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये त्या त्या पद्धतीने पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि ती आवड आहे म्हणून करतो. मग मला असं वाटतं की आपल्याला आपलं कुटुंब चालवायचं आहे.
मग आता तुम्ही जे म्हणताय की त्या काळी सुद्धा एक म्हणजे महिलांना स्वातंत्र्य नसायचं आणि आता कुठंतरी इलेक्शन आले म्हणून महिला बाहेर, म्हणजे अजूनही स्वातंत्र्य नाही असं वाटतं का महिलांना?
जर स्वातंत्र्य जर असतं साहेब, तर त्या महिला तुम्हाला निश्चित यापूर्वी पण समाजकारणामध्ये ॲक्टिव्ह दिसल्या असत्या. असं म्हणजे मी वेगळं बोलण्यापेक्षा जे आहे वस्तुस्थिती आपण त्याच्यावर बोलू की समाजाला अभिप्रेत काय आहे, पर्याय का ऑलरेडी प्रेरणेने काम करणारी स्त्री. आता कालच बघा मकर संक्रांत झालं, आम्ही काय ववसताना बोललो, रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जनम जनम ववसा, आला नगरात घ्या पदरात. म्हणजे आम्ही असं काल प्रत्येकजण सुगडं पुसताना म्हणतो. मग हा जो वसा आहे हा कोणी घेतला? प्रत्येक महिलेने घेतला. काय की मला रामाचं राज्य आणायचं आहे माझ्या कुटुंबासाठी, मला सीतेसारखं राहायचं आहे, म्हणजे इतकं पवित्र राहायचं आणि सगळं पवित्र आचार विचार ही आपली हिंदू संस्कृती आहे. मग मला हेच सांगायचं आहे, जी महिला वसा घेईल, वारसा नाही, वारसा नंतर आहे साहेब. तुम्ही मुळात वारसा हक्काने अनेक गोष्टी होत असतात, परंतु ही लोकशाही आहे, ही वैयक्तिक मालमत्ता नाही की जी वारसा हक्काने संपादन तिचं करावं. ही लोकशाही आहे, हे लोकप्रतिनिधींचं काम आहे. काय आहे की जो समाजाचा वसा घेऊन काम करेल, समाज त्याच्या मागे ठामपणे उभा राहील. मग whether it is ladies or whether it is gents.
खूप म्हणजे मला पण छान वाटलं तुमच्याशी बोलून. आता तुमचं शिक्षण मास्टर ऑफ इंजिनिअरिंग झालं आहे, चांगलं उच्च शिक्षण झालेलं आहे आणि अतिशय मनमोकळेपणाने दोघं पण बोललेले आहेत आणि दोघांचे विचार अतिशय उत्तुंग आहेत.
हो.
आणि मला वाटतं का हे जे बोलले त्याचा नक्कीच विशेषतः महिला वर्गांमध्ये 100% असर झाल्याशिवाय राहणार नाही. पाहत राहा JUNNAR TIMES नारायणगाव.